मंडळी, चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही दत्तगुरूंना जो नैवेद्य दाखवणार आहात त्या नैवेद्यामध्ये एक पदार्थ आहे जो असायलाच हवा, कारण तो दत्तगुरूंचा आवडता पदार्थ आहे. कोणता आहे तो पदार्थ? घेवड्याची भाजी. बरोबर, घेवड्याची भाजी दत्तगुरूंना आवडते. गरीब ब्राह्मणाघरी घेवड्याची भाजी दत्तगुरूंनी खाल्ली आणि त्याचे दारिद्र्य गेले अशी कथा गुरुचरित्रात आली आहे. म्हणूनच दत्तगुरूंच्या नैवेद्यामध्ये तुम्ही इतर पदार्थ कुठले ठेवा नका ठेवू, पण घेवड्याची भाजी मात्र असायलाच हवी. त्याचबरोबर दत्तगुरूंना नैवेद्य नेहमी केळीच्या पानावर वाढावा. दत्तगुरूंच्या नैवेद्यामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायला विसरू नये. मग ती पिवळी मिठाई असू द्या किंवा पिवळी मुगडाळीची खिचडी. साधा सोपा नैवेद्य तुम्ही दत्तगुरूंना दाखवू शकता, पण त्याबरोबरच पिवळ्या पदार्थांचा समावेश आणि घेवड्याची भाजी असायलाच हवी. दत्त जयंतीच्या दिवशी घरच्या घरी दत्तगुरूंची पूजा कशी करावी, कुठल्या गोष्टी कराव्या, कुठले मंत्र म्हणावे, कुठले स्तोत्र म्हणावे, नक्की दत्तगुरूंची उपासना दत्त जयंतीला कशी करावी या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्यामध्ये संपूर्ण सविस्तर माहिती देण्यात आली आहे. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.